घटना आहे आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ येथील. बिबट्या शेतात येत होता. बिबट्या घराजवळ येत होता, पण बिबट्या आता चक्क घरात घुसू लागल्याने नागरिकांना चिंतावणारी ही घटना घडली आहे. ती महाळुंगे पडवळ भागातील सुंबेमळा इथं. येथील एका घरात रात्रीच्या वेळी चक्क बिबट्याने घरात प्रवेश केला. घरात सत्तर वर्षीय आजी टीव्ही पाहत बसलेली होती आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर लक्ष्मीबाई खंडू थोरात रात्रीच्या आठ वाजता घरात होत्या, टीव्ही पाहत होत्या. दुर्दैवाने त्यांनी दरवाजा उघडा ठेवला होता. अचानक टीव्ही पाहता पाहताच कशाचा तरी आवाज आला म्हणून आजीनं मागं वळून पाहिलं आणि मागे पाहताच आजीची जणू बोबडीच वळाली, कारण अवघ्या दोनच फुटांवरती बिबट्या उभा होता आणि तो आजीवर हल्ला करण्याच्या तयारीत होता. पण गोंधळून न जाता आजीने हल्ला करण्याच्या तयारीत असलेल्या बिबट्याला पाहून मोठ्याने आरोळी ठोकली. अचानक आवाज झाल्याने गांगरून गेलेल्या बिबट्याने उलट पावली धूम ठोकली. तोपर्यंत आजूबाजूचे नातेवाईक व गावकरी धावून आले. त्यांनी आजीला विचारल्यानंतर आजीने बिबट्याची माहिती दिली आणि तेवढ्यात बॅटरीच्या उजेडात दत्तात्रय थोरात यांच्या ऊसाच्या शेतातून बिबट्या जाताना लोकांना दिसला.